तुम्ही आता आरोप केलाय की akluj चा काय नाव घेतलं, वाल्मिक कराड धैर्यशील mohite patil आहे.
akluj चा वाल्मिक कराड आहेत का नाही त्या akluj च्या बी जनतेची बाईट घ्या. त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय, तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत तरुण पोरांचे, आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना त्याची सिरियल akluj मध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ती धाकता तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या solapur जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार.
कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
वाल्मिक कोण आहे, इथला चाटे कोण आहे? मग या सगळ्या प्रकारात काल एक जणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय नशा करतानाचा.
माझी विनंती राहील की तुम्ही जावा, तिथल्या जनतेला विश्वासात घ्या, त्यांचे चेहरे दाखवू नका आणि त्यांना बोलतं करा. तुम्हाला सगळी नावं पुढे येतील आणि मोठं किती प्रकरण आहे ते गांभीर्याने लक्षात येईल.
अजूनही तुमचं म्हणणं बीडपेक्षा भयानक आहे.
भयानक आहे बीडपेक्षा. अशा परिस्थितीत विषय असे आहेत की तिथं अनेक वेळा तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या स्वार्थासाठी मतदान सुद्धा करून दिलेलं नाही, एवढी दहशत त्या ठिकाणी.
चला ते पहिल्यांदा हे करून घेऊ. तुमचं काय ते झाल्यावर.